दुकानात, बाजारात, शोरूममध्ये खरेदी करताना पैसे पाठवण्यासाठी तुम्ही सुद्धा युपीआयचा वापर करता का? मग पंधरा सप्टेंबरपासून कोणते नियम बदललेत याची तुम्हाला माहिती आहे? महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यावसायिकांना लाखोंचे व्यवहार करताना अडथळे येत होते त्यांच्यासाठी तर ही मोठी बातमी आहे. आता तुम्ही लाखो रुपये एका दिवसातच पाठवू शकता. upi युजरसाठी काय नवे नियम आहेत पाहूया या व्हिडिओतून. upi म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेसद्वारे आपल्यापैकी बहुतेक जण रोज काही ना काही व्यवहार करतात, पण यात काही अडथळे होते. एन पी सी आय म्हणजे नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ india नं अनेक श्रेणींमध्ये upi व्यवहारांची मर्यादा वाढवण्याची घोषणा केली होती, जी पंधरा सप्टेंबरपासून लागू झाली आहे. युनिफाईड पेमेंट इंटरफेसद्वारे हाय व्हॅल्यू डिजिटल व्यवहार सोपे करण्याच्या दिशेनं हे एक मोठं पाऊल आहे. यानुसार एन पी सी आयनं व्यवहाराची मर्यादा दहा लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. upi पेमेंटच्या नियमांमध्ये महत्त्वाचे बदल पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेत. त्यामुळे आता insurance, capital market, loan E M I आणि ट्रॅव्हल श्रेणींमध्ये प्रति ट्रान्झॅक्शन पाच लाख रुपयांपर्यंत तर दररोज दहा लाख रुपयांपर्यंत व्यवहार करता येणार आहेत. पंधरा सप्टेंबरपासून बदल झालेल्या नवीन मर्यादा कुठे लागू होतील तेही पाहूया. upi पेमेंटसाठी नवीन मर्यादा पी टू एम म्हणजे पर्सन टू मर्चंट पेमेंटवर लागू होईल. याचा अर्थ असा की हा बदल व्हेरीफाईड व्यावसायिक आणि संस्थांना पेमेंटवर लागू होईल. या अंतर्गत काही श्रेणींमध्ये जास्तीत जास्त पाच लाख रुपये तर काही श्रेणींमध्ये जास्तीत जास्त दहा लाख रुपये डेली ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. चोवीस ऑगस्ट रोजी जारी केलेल्या परिपत्रकात एन पी सी आयनं या बदलाची माहिती दिली आहे. मोठ्या व्यवहारांची वाढती मागणी लक्षात घेता upi पेमेंटचं डेली लिमिट वाढवण्याची गरज व्यक्त होती आणि ही वाढलेली मर्यादा पाच लाख रुपयांपर्यंतच्या टॅक्स भरण्याच्या श्रेणी अंतर्गत येणाऱ्या संस्थांना आता लागू असेल. त्याचवेळी पी टू पी पेमेंटमध्ये बदल नाहीये. पी टू पी म्हणजे पर्सन टू पर्सन व्यवहार. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला पैसे पाठवण्याच्या मर्यादेत कोणताही बदल झालेला नाहीये आणि तो पूर्वीप्रमाणेच दररोज एक लाख रुपयांवर राहणार आहे. एन पी सी आयद्वारे upi payment मर्यादेत केलेला हा बदल upi युजर्सना दिलासा देणार आहे, ज्यांना पूर्वी एक नव्हे तर अनेक व्यवहार करावे लागत होते किंवा मोठं पेमेंट करण्यासाठी पर्यायी बँकिंग चॅनेलचा वापर करावा लागत होता. या बदलानंतर ते सहजपणे हाय व्हॅल्यू व्यवहार करू शकतील, त्यासाठी बँकेवर अवलंबून राहावं लागणार नाहीये.